आत्ताची सर्वात मोठी बातमी अशी आहे मित्रांनो, इंदापूर तहसीलदार जे आहेत ना त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झालेला आहे. सुदैवाने त्यांना कुठलीही दुखापत नसली झाली तरी इंदापूरच्या संविधान चौकात म्हणजे तहसीलदार ऑफिसच्या अगदी शेजारी ही जी गाडी आहे ती नियमित स्वरूपात तहसीलदार ज्यावेळेस ऑफिसला चालले होते त्यावेळेस अज्ञात स्कॉर्पिओ गाडीतून 5-6 जण उतरून त्यांच्या डोळ्यामध्ये चटणी टाकून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला हा करण्यात आलेला आहे. तहसीलदारांना जरी कुठलीही प्रकारची दुखापत नसली झाली तरी खूप मोठ्या प्रमाणात हे धक्कादायक माहिती आहे किंवा धक्कादायक न्यूज आहे असं म्हणता येईल. कारण तहसीलदारावर ज्यावेळेस हल्ला होतो त्यावेळेस संपूर्ण जनसामान्यांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण होतं की जर तहसीलदारांवरच जर हल्ला होत असेल तर सर्वसामान्य लोकांनी काय करायचं, कारण हे इंदापूर आहे आणि कुठंतरी हे बिहारची अवस्था झाली का असंच या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं आहे. खूप धक्कादायक अशी माहिती या ठिकाणी मिळते. संविधान चौक जो नेहमीच गजबजलेला असतो, ज्या संविधान चौकातून तहसीलदारकडे म्हणजे 100 फुटीला जाण्याचा रस्ता आहे, या 100 फुटीला जाण्याच्या रस्त्याच्याच कॉर्नरला त्या ठिकाणी अज्ञातांनी स्कॉर्पिओ गाडीत येऊन त्या ठिकाणी ह्या गाडीची अशी अवस्था केलेली आहे. तहसीलदारांनी आणि ड्रायव्हरांनी ही त्यांचे जीव वाचवलेले आहेत आणि डायरेक्ट गाडी त्यांनी पोलीस स्टेशनला आणलेली आहे. आपण बघतोय की तहसीलदारांचे जे ड्रायव्हर आहेत त्या ड्रायव्हरांच्या अंगावर चटणी फेकून या ठिकाणी गाडी थांबवण्यात आलेली होती. मोठ्या मोठ्या लोखंडी रॉडने ती गाडी फोडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला होता आणि ही गाडी पाठीमागून बघतोय आपण पूर्णपणे फोडलेली आहे. सुदैवाने कुठल्याही प्रकारची दुखापत झालेली नाही असं समजतंय, कारण प्रत्यक्षात आम्ही त्यांची चौकशी किंवा त्यांच्या समोर आणि त्यांच्या प्रतिक्रिया घ्यायला गेलेलो जर नसलो तरी हे जे दृश्य आहे ना खूप विदारक आहे. आपण पाहतोय ही गाडी आहे तहसीलदार इंदापूर, तहसीलदार श्रीकांत पाटील. आपल्याला माहिती आहे गेल्या 2-3 दिवसापूर्वी कळाशी येथे जी दुर्घटना झालेली होती त्या दुर्घटनेमध्ये जे 6 मृतदेह बाहेर काढण्यात NDRFला ज्या अधिकाऱ्यांनी जास्तीची मदत केली ती त्या अधिकाऱ्यांपैकी तहसीलदार श्रीकांत पाटील यांचं नाव घेता येईल, कारण श्रीकांत पाटलांनी स्वतः NDRFच्या त्या पथकाबरोबर, त्या ओढीबरोबर, त्या नावेबरोबर तब्बल 6-7 तास त्या पाण्यामध्ये शोध मोहिमेमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला होता. अनेक वाळू माफिया असतील, अनेक अवैध धंदे असतील, या धंद्यांवर त्यांनी कुठेतरी निर्बंध आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला होता आणि एक सिंगम अधिकारी म्हणून त्यांची खरं तर ओळख या इंदापूर तालुक्याला लाभलेली होती. यापूर्वी सुद्धा इंदापूरमध्ये त्यांनी कार्यभार पाहिलेला होता. त्यानंतर त्यांची सोलापूरला बदली झालेली होती. सोलापूरला बदली होऊन पुन्हा ते इंदापूरला जॉईन झालेले होते आणि आपण पाहतोय ही जी गाडी आहे ती तहसीलदार श्रीकांत पाटील यांची आहे. श्रीकांत पाटलांची ही जी गाडी आहे या पाठीमागच्या बाजूने सुद्धा फोडण्याचा प्रयत्न केलेला होता. सुरुवातीला त्यांनी 6 जणांनी उतरून लोखंडी रॉडने ह्या काचा फोडलेल्या होत्या. जे ड्रायव्हर आहेत ड्रायव्हरांच्या डोळ्यात चटणी टाकलेल्याचा सुद्धा या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ती गाडी अडवून एक दहशत निर्माण करण्याचा आणि एक जीवघेणा हल्ला करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला होता. आपण पाहतो ही जी गाडी आहे तहसीलदार यांची ही गाडी आहे. अगदी काही वेळापूर्वी म्हणजे 20 ते 25 मिनिटापूर्वीची जी घटना घडलेली आहे ती संविधान चौकात घडलेली आहे. श्रीकांत पाटील हे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून या ठिकाणी त्यांची ओळख आहे. अनेक अवैध धंदे असतील, वाळू माफिया असतील, यांना रोखण्यात, त्यांचा निर्बंध घालण्यात त्यांना यश आलेलं होतं आणि त्यांच्यावर हा जीवघेणा हल्ला झालेला आहे. आपण बघितलं कळाशीत जी दुर्घटना झाली ती बोटीची दुर्घटना झाली ती उजनी जलाशयामध्ये, त्या उजनी जलाशयामध्ये तब्बल 2-2.5 दिवस कंटिन्यू रात्रंदिवस हे तहसीलदार तिथं थांबून होते. NDRFच्या पथकाबरोबर ते त्या नावेत जाऊन शोध मोहिमेमध्ये प्रत्यक्षात सहभाग घेतलेला हा कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत आणि अशा अधिकाऱ्यांवर अशा प्रकारचा हल्ला होणं, हे अशा प्रकारचा जीवघेणा हल्ला होणं हे कुणालाही पटणारं नाही. परंतु ही सध्याची स्थिती या ठिकाणी सांगता येईल की या तहसीलदार साहेबांची या ठिकाणी गाडी फोडण्यात आलेली आहे. केलंय का ॲडमिट? ॲडमिट केलं हे तो बरं. काय सांगाल, आज आता बघतोय आपण तहसीलदारांवर जर का हल्ला होत असेल तर सर्वसामान्य लोक सुरक्षित आहेत का?
खऱ्या अर्थाने शासकीय अधिकारी यांच्यावर देखील जीवघेणा हल्ला आता थोड्याच वेळापूर्वी झालेला आहे. तहसील कचेरीच्या हाकेच्या अंतरावर असणारा संविधान चौक या ठिकाणी तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावरती हल्ला झाला. हा हल्ला अज्ञात अवैध व्यावसायिकाकडून झाला असे प्राथमिक दर्शनी तरी चर्चा आहे, परंतु हा हल्ला जीवघेणा स्वरूपाचा झालेला आहे आणि असे हल्ले तहसीलदारसारखे किंवा जबाबदार शासकीय अधिकाऱ्यावर जर होत असतील तर अवैध व्यवसाय करणाऱ्याचे कंबरडं मोडण्यासाठी या ठिकाणी शासन स्तरावरून कडक मोहीम राबवावी असं मला वाटतं.
आता आपण बघतोय की कळाशी सारख्या दुर्घटनेमध्ये तब्बल 2.5 दिवस त्यांनी त्या शोध मोहिमेमध्ये भाग घेतलेला होता. NDRF पथकाबरोबर 6-7 तास ते पाण्यात होते. कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. कुठंतरी हे खुपतंय लोकांना असं वाटतंय.
खऱ्या अर्थानं इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील हे कर्तव्यदक्ष असून त्यांनी वाळू व्यावसायिक असतील किंवा अवैध व्यावसायिक असतील यांचं कंबरडं मोडण्यासाठी मनापासून शासकीय अधिकाऱ्याच्या साहाय्याने प्रयत्न केलेला आहे आणि हाच प्रयत्न हाणून पाडण्यासाठी हे दुष्कृत्य केले असं माझं ठाम मत आहे. परंतु आम जनता आणि सामान्य नागरिक खरोखर त्यांच्या बाजूने आहेत. आता थोड्या वेळापूर्वी हल्ला झाला त्यावेळेला बघणाऱ्यांनी लगेच त्यांना वाचवण्याचा प्रयत्न आणि अतिशय मोठ्या प्रमाणात जमाव आला, त्यामुळे हल्लेखोरांचा डाव फसला असं म्हणायला काय अडचण नाही. ताबडतोब तहसीलदार साहेब या ठिकाणी पोलीस स्टेशनला आले आणि आता ते हॉस्पिटलला गेलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये ते सविस्तर वृत्तांत आपल्याला सांगणार आहे.
त्यांना काय लागलेल्याची चर्चा आहे का? ड्रायव्हरला लागले का किंवा त्यांना लागले का काय असं दुखापत झालेले?
ड्रायव्हरच्या अंगावरती मिरची पावडर टाकलेले आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची इजा झालेली नाही, परंतु मिरची पावडर टाकलेले आहे. ते थोडक्यामध्ये बचावले. जर समजा जमाव नसता किंवा रात्रीची वेळ असती तर जीविताला हानी 100% झाली असती.
बर बर, चला, धन्यवाद. आपण पाहतोय ही गाडी जी आहे ती गाडी तहसीलदार इंदापूर श्रीकांत पाटील यांची आहे आणि काही वेळापूर्वी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झालेला आहे. ही जी गाडी जी आहे ना ती आता सध्या इंदापूर पोलीस स्टेशनला लावून त्यांनी त्यांचा जीव वाचवला, कारण इंदापूर पोलीस स्टेशन पासून अगदी हाकेच्या अंतरावर, अगदी 50 मीटरच्या अंतरावर ही घटना झालेली आहे आणि तिथून साधारण 20-30 मीटर अंतरावर त्यांचं ऑफिस आहे. म्हणजे इंदापूर पोलीस स्टेशन आणि तहसीलदारचं ऑफिस हे जर काउंट केलं तर 200 मीटर साधारण अंतर आहे आणि या 200 मीटरच्या अंतरावर 100 मीटरच्या आतच हा प्रकार घडलेला आहे. तर ही जी सध्याची स्थिती आहे हे आपण पाहतोय. या ठिकाणी अनेक पत्रकार वगैरे जमलेले आहेत. ही इंदापूर पोलीस स्टेशन आहे. ह्या इंदापूर पोलीस स्टेशनच्या आवारातून हे गेट उघडून या ठिकाणी ही गाडी आलेली आहे. अतिशय भयानक असा हा प्रकार आहे, कारण चर्चा अशी पण आहे की जर एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यांवर जर असा हल्ला होत असेल तर सर्वसामान्य माणूस खरंच सुरक्षित आहे का, असाच हा प्रश्न निर्माण होतोय. हे आपण मिरची पावडर पाहू शकतो. ही मिरची पावडर आहे. ही मिरची पावडर फेकून या ठिकाणी तहसीलदार आणि ड्रायव्हर त्यांचे या दोघांवर हल्ला झालेला आहे. मोठ्या प्रमाणात मिरची पावडर कॅरीबॅगमध्ये आणलेली होती आणि ती कॅरीबॅगमधील जी पावडर आहे ती ड्रायव्हर आणि तहसीलदार यांच्यावर फेकली गेलेली आहे असं जे प्रत्यक्षदर्शी आहेत त्यांचं म्हणणं आहे. ही गाडी आहे MH 42 AX 1661, MH 42 1661. काल खरं तर कळाशी उजनी दुर्घटनेत 6 मृत्यूदेह सापडले साधारण 11 11:30 नंतर. त्याच्यानंतर ते मृत्यूदेह तहसीलदार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कुगाव म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये स्वतः नावेत जाऊन ते 6 मृतदेह त्यांच्याकडे पोच केलेले होते.
अगदी 2-2.5 दिवस त्यांनी कंटिन्यू मेहनत केलेली होती आणि आपण जाणतो की तहसीलदार, इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील अगदी मेहनती तहसीलदार आहेत. त्यांचं सिंगम आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे. तर अशा सिंगम आणि तहसीलदार, सिंगम आणि कर्तव्यदक्ष असलेल्या तहसीलदारावर अशा प्रमाणे आता तुम्ही, मी झूम करतो थोडं, तुम्ही पाहते, मी झूम करतो. हे बघा, हे चटणी आहे, मिरची पावडर आहे. हे मिरची पावडर त्या साईडला ड्रायव्हर आणि ह्या साईडला त्यांच्या शेजारी त्यांचे अधिकारी म्हणजे तहसीलदार बसले होते. हे तहसीलदारांच्या चेअरपाशी, त्यांच्या त्या सीटपाशी हे लागले मिरची पावडर आहे आणि ही मिरची पावडर गाडी थांबवावी म्हणून थांबवल्यानंतर चालकाच्या अंगावर ही मिरची पावडर टाकलेली आहे. आपण पाहतोय तहसीलदारांचा डबा, पाण्याची बाटली सर्व त्याच ठिकाणी आहे. सर्व काचा फोडलेल्या आहेत आणि सर्व काचा फोडून एक दहशत निर्माण करण्याचा आणि एक हल्ला करण्याचा हा प्रयत्न होता. सुरुवातीचा जो रॉड आहे तो रॉड या ठिकाणी, ज्या ठिकाणी तहसीलदार बसलेले होते त्या ठिकाणी मारलेले असल्याची माहिती मिळते. सर्व 6 जण होते, 6 जणांच्या हातामध्ये लोखंडी रॉड होता असाही या ठिकाणी माहिती मिळते. आणि संविधान चौकात म्हणजे मी तुम्हाला दाखवतो, अगदी 2 मिनिटं तुम्ही ही बातमी सविस्तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे इंदापूर तहसील ऑफिस आहे आणि हे एंट्री आहे, इथली एंट्री इथली आहे. ह्या एंट्रीमधून ती गाडी आलेली आहे जीव वाचवण्यासाठी. आणि ह्या साईडला म्हणजे अगदी 70 ते 80 मीटर ह्या साईडला 70 ते 80 मीटर ह्या साईडला संविधान चौक आहे, जिथं वेगवेगळी कणसं लावलेले आहेत, म्हणजे टॅच्यू लावलेले आहेत, कणीस, मकेचं कणीस असेल, बाजरी वगैरे ते टॅच्यू लावलेले आहेत. त्या चौकापासून लेफ्ट मारल्यानंतर तहसील ऑफिस आहे. तर अगदी त्या चौकामध्ये तहसीलदारांची गाडी अडवण्यात आलेली होती. सुदैवाने चालकाने एक कुशलता दाखवली त्याची. त्याच्या डोळ्यात चटणी असताना त्यांनी ती चटणी हाताने पुसून या ठिकाणी त्वरित पोलीस स्टेशनला गाडी आणून या ठिकाणी तहसीलदारांनी स्वतःचा जीव वाचवलेला होता. स्थानिक जे गावकरी आहेत, स्थानिक इंदापूरकर आहेत, त्यांनीही त्वरित या ठिकाणी घटनास्थळी धाव घेतलेली होती, त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला होता. आणि असंही कळतं की स्कॉर्पिओ गाडी होती आणि ते स्कॉर्पिओ गाडीला स्कॉर्पिओ गाडीने अडवून या ठिकाणी ही गाडी फोडण्यात आलेली होती, असंही या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी जे नागरिक आहेत त्यांच्याकडून समजतंय. आता हळूहळू जमाव सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. काही लोक इथं जमलेले आहेत, पत्रकार जमलेले आहेत आणि ते सर्व पत्रकार एकमेकांमध्ये चर्चा करत आहेत की किती मोठ्या प्रमाणात हे कृत्य घडलेले आहे. आपण पाहतोय, मी पुन्हा एकदा ही गाडी दाखवतो.
यानंतर मात्र इंदापूर पोलीस स्टेशनमधील सर्व काही पदाधिकारी, अधिकारी, पोलीस कर्मचारी असतील, या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी ते आरोपी शोधण्यासाठी जिकरीचे प्रयत्न करणे चालू केले आहेत. आपण बघतो इथं त्यांचं पाकिट हे तिथंच दिसतंय. पार्लेजीचा बिस्किट पुडा आहे, रुमाल आहे त्यांचा, इथं पाण्याची बाटली आहे, जेवणाचा डब्बा सुद्धा तिथंच आहे. पहा, जेवणाचा डब्बा सुद्धा तिथंच आहे. अतिशय निंदनीय या ठिकाणी हे कृत्य केले असं म्हणता येईल. हे इंदापूर आहे का बिहार आहे? मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खाली सुद्धा चटणी पडलेली आहे, इथं सुद्धा चटणी पडलेली आहे बघा ड्रायव्हरच्या बाजूला, आणि ज्या ठिकाणी बसले होते त्या ठिकाणी सुद्धा चटणी, मिरची पावडर वगैरे पडलेली या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण पाहतोय की ही तहसीलदारांची गाडी अगदी बिहारी स्टाईल जे म्हणतात ना, बिहारी स्टाईलमध्ये फोडलेली आहे. खूप अवघड झालेलं आहे हे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. जर तहसीलदारांवरच जर असा हल्ला होत असेल तर सामान्य लोकांनी कसं ह्या जगायचं असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. परंतु इंदापूर पोलीस स्टेशनची मात्र कारवाई त्वरित चालू झालेली आहे. काही अधिकारी लोक त्यांच्या मागावर गेलेले आहेत आणि आजपर्यंत इंदापूर पोलीस स्टेशनची कामगिरी चांगलीच म्हणता येईल, कारण अनेक मोठमोठे गुन्हेगार त्यांनी काही वेळात पकडलेले आहेत आणि अंदाज आहे की साधारण आजच्या दिवसामध्ये हे जी ज्यांनी हल्ला केलेला आहे ते हल्लेखोर पकडण्यात त्यांना यश येईल असंच एकंदरीत या ठिकाणी सांगता येईल. सहा जण, सहा स्कॉर्पिओ, लोखंडी रॉड, चटणी पडलेली पण दिसते नाही तर मोठा विषय आहे राव हे. आपण पाहतोय ही गाडी साहेबांनी पार्लेचे जे बिस्किट वगैरे तिथंच ठेवलेलं आहे सगळं, खाण्याचा डबा पण तिथंच, पाण्याची बाटली. हे पूर्वनियोजित आहे असं वाटतंय का? कारण आपण पाहतोय ज्या ठिकाणी संविधान चौकामध्ये ज्या ठिकाणी गाडी फोडलेली होती त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे CCTV नाही आहेत आणि आजूबाजूला जर बघितलं तर ती जी दुकानदार आहेत त्या दुकानदारांकडे सुद्धा CCTV नाहीत असं प्राथमिक माहिती मला मिळाली. म्हणजे हे सर्व पूर्वनियोजित आहे असं म्हणता येईल का?
माझं मत असं आहे, अचानकपणे तहसीलदार साहेब नेहमीप्रमाणे तहसीलदार कचेरीमध्ये साधारणपणे 11च्या दरम्यान आपल्या ड्युटीवरती येत असताना हा हल्ला अचानकपणे घडून आला. परंतु हल्लेखोर पूर्वीपासूनच पूर्वनियोजित पद्धतीने दबा धरून बसलेले असावेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण जर तसं काही नसतं तर याच ठिकाणी नेमकं वर्दळ कमी असते, गाडीचा वेग कमी असतो, त्यांनी
तिथून लेफ्ट मारल्यानंतर लगेच तहसील ऑफिस आहे.
हो.
म्हणजे तिथं वेग तर कमी करावाच लागतोय.
हो, त्या वेगाचं भान ठेवून हल्लेखोर हे फार हुशार आणि
आपण बघतो नायब तहसीलदार अनिल ठोंबरे आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी हां या ठिकाणी बघतोय आपण ते सर्व अधिकारी जे तहसीलचे अधिकारी आहेत ते तहसीलचे अधिकारी सुद्धा गाडी पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. अगदी काही वेळापूर्वी म्हणजे मित्रांनो एक 20 ते 25 मिनिटापूर्वी ही घडलेली घटना आहे. त्यामुळं कुणालाही ही गोष्ट माहीत नव्हती. जेवढे स्थानिक लोक आहेत ते स्थानिक लोकांनी तिथं जे हल्ला केलेले आहेत लोक त्यांना रोखलेलं गेलेलं आहे. आणि रोखून आता बघतोय आपण पाण्याची बाटली असेल, पाकिट पण आहे साहेब, तिथं पाकिट पण आहे बघा, ह्या बाजूला पाकिट आहे. पाण्याची बाटली असेल, डबा असेल, दैनंदिन जे काय कामकाज आहे रेग्युलर त्या कामकाजामध्ये चालू समजा कामकाज आहे ते चालू कामकाजासाठी ते केलं. ते आपण बघतोय कळाशीच्या ठिकाणी सुद्धा इतकं चांगल्या प्रमाणे काम केलेलं होतं त्यांनी. खूप चांगलं काम करून त्यांनी त्या 6 डेड बॉडी सुद्धा बाहेर काढलेल्या होत्या. यापूर्वी सुद्धा भरपूर मसोबॉडीला जी दुर्घटना झाली विहिरीची, त्या दुर्घटनेमध्ये सुद्धा जे काही अडकलेले लोक होते त्यांना 4-5 दिवस कंटिन्यू तिथं स्वतः थांबून रात्रंदिवस त्यांनी ते काम पाहिलेलं होतं. म्हणजे त्यांचं जे काम होतं, माझा सांगण्याचा उद्देश असाच आहे की तहसीलदार श्रीकांत पाटील यांचं जे काम होतं ते खूप चांगलं काम होतं. आणि अवैध धंदे असतील, वाळू असेल, कुठं खडी तुमचे मुरुम असेल, या सर्वांना त्यांनी ती चोख बंदोबस्त त्या लोकांचा केलेला होता. आणि कुठंतरी प्रथमदर्शी असं दिसतं की त्या लोकांनीच हा हल्ला केलेला आहे का, कारण बऱ्याच प्रमाणात जे असे हल्ले होतात ते अवैध धंदे असलेल्या लोकांकडूनच होतात आणि म्हणून हा सुद्धा त्याच पद्धतीने झालेला आहे हल्ला, असंच प्रथमदर्शी काही लोकांचं म्हणणं आहे. आपण पाहतोय महसूल विभागाची टीम आलेली आहे. महसूल विभागाच्या टीमने सुद्धा या ठिकाणी थांबून सर्व पाहणी केलेली आहे. जेवणाचा डब्बा असेल त्यांचा, आपण पाहूया त्यांचे जे शिपाई आहेत त्यांनी त्यांचे शिपाई या ठिकाणी त्यांचा हे जेवणाचा डब्बा आहे, पाकिट आहे, चार्जर आहे, पिण्याचे पाणी आहे, हे सर्व त्यांच्या गाडीत घेऊन ते रुटीनचं वर्क म्हणजे रोजचं जे काम आहे ते रोजच्या कामाकरता निघालेले होते. आणि संविधान चौकामध्येच आपण पाहतोय की त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झालेला, अतिशय निंदनीय असा हा हल्ला आहे. आपण पाहतोय लोखंडी रॉडने हे काचा वगैरे फोडलेले आहेत.
हळूहळू लोक या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहतोय हळूहळू लोक या ठिकाणी जमलेले आहेत इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये आणि चौकशी करतायत तहसीलदार बरोबर व्यवस्थित आहेत का हे काय. एक मिनिट, आपण साहेबांना लागलेलं आहे का काय लागलेलं आहे काय माहिती काय मिळाली का?
नाही.
हां, लागलेलं नाही ना, कारण लोक विचारतायत मला साहेबांना लागलेलं आहे का किंवा काय. लाईव्ह चालू आहे, लागलेलं नाही. ठीक आहे, साहेबांना लागलेलं नाही असंच प्रथमदर्शी माहिती मिळते. परंतु नक्कीच हा जो हल्ला आहे तो खूप निंदनीय आहे, निषेधार्ह आहे. कारण इतक्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांवर जर कोणी चांगलं काम करत असेल ना, चांगलं काम करणाऱ्याची संख्या महाराष्ट्रात खूप कमी आहे. पण जर असं काम करत असताना, चांगलं काम करत असताना जर अशा प्रकारचं जर कोणी हल्ला करत असेल आणि अशा प्रकारचं जर चटणी टाकून जर करत असेल कर्तव्यदक्ष तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावर, तर ते कुणालाही आवडणार नाही, सर्वसामान्य लोकांना ते आवडणार नाही असं जर या ठिकाणी म्हणता येईल. आपण पाहतोय ही जी गाडी आहे त्यांची गाडी रेग्युलर गाडी, याच गाडीतून ते त्यांच्या घरून, म्हणजे त्यांचं घर साधारण तहसील ऑफिस ते श्रीकांत पाटील यांचं जे घर आहे ते साधारण 1 किलोमीटरचं अंतर असेल, कमी असेल थोडं. आणि तिथून माग घेऊन, कारण पूर्वनियोजितच हे म्हणता येईल, कारण चटणी वगैरे आणलेलं आहे, तीन लोखंडी रॉड होते, 6-7 6 लोक होते असं समजतंय. स्कॉर्पिओ गाडी होती, स्कॉर्पिओ गाडीला नंबर होता नाही होता असं प्रत्यक्ष दर्शन करून आणखी काय माहिती मिळाली नाही. परंतु हे जे दृश्य आहे ना, विदारक दृश्य आहे मित्रांनो. हे आपण महाराष्ट्रात राहतोय आणि महाराष्ट्र आता बिहार झालाय का असंच या ठिकाणी कुठेतरी वाटतंय. एकही काच ठेवलेली नाही, सर्व काचा त्यांनी फोडून टाकलेले आहेत. अवघड परिस्थिती आहे. सुदैवाने
गाडी तिथं बंद पडली स्कॉर्पिओ.
कुठं
जिथं हल्ला झालाय ना तिथं.
तिथंच आहे का गाडी?
हो, गाडी त्यांनी उडवलेली कुणाला तरी दोघांना.
तिथंच आहे की काय सांगताय?
ते आता तुमच्या साहेब ते सांगत होते, त्यांना विचारा ना, ते बघा तिथं बघा म्हणते जाऊन.
बर बर बर, म्हणजे नाही नाही बोला की बिंदास बोला, काय नाही लय तुम्ही सांगा बिंदास. हे बघा, अशा जर अधिकाऱ्यांवर जर हल्ला होत असेल आणि काय माहिती जर आपल्याकडे उपलब्ध असेल ना, बिंदास्त माहिती, तुम्ही इथं उभं राहा.
त्यांचं म्हणणं आहे काय की ज्या स्कॉर्पिओनी लोकांनी येऊन ह्याच्यावर हल्ला केला ना, ती स्कॉर्पिओ तिथं बंद पडली, त्यातनं ते लोक पळून गेलेत.
हम्म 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 किती अंतरावर तिथून पुढं पुढं पुढं?
जवळच आहे, थोड्या अंतरावर आहे. आणि त्या असं कळतंय की त्या स्कॉर्पिओने अजून एक दोघं जणांना उडवलंय पण गाडी.
हा, बापरे बापरे. हे कन्फर्म माहिती जरी नसले तरी काही स्थानिक लोक असे सांगतायत की ही जी गाडी ज्यांनी फोडली, ज्या गाडीतून ते आले, स्कॉर्पिओ गाडीतून जे आले ना, ती स्कॉर्पिओ गाडी काही अंतरावर गेल्यावर बंद पडलेली आहे आणि बंद पडताना त्यांनी काही लोकांना पण उडवलेलं आहे असं माहिती मिळते का?
नाही नसले तरी लोक सांग.
ही माहिती आम्हाला कन्फर्म नाही, पण काही लोक या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी आलेले आहेत ना, त्यांनी सांगितले की श्रीकांत पाटील यांची जी गाडी आहे ती गाडी संविधान चौकात, म्हणजे तहसील ऑफिसच्या काही 200 मीटर अंतर असेल, किती अंतर असेल? 200 मीटर, 200 मीटर अंतर असेल ना? 200 मीटरच्या अंतरावर त्यांनी ती गाडी फोडलेली होती. ती स्कॉर्पिओ पुण्याच्या दिशेने जाताना गाडी बंद पडलेली आहे आणि गाडी बंद पडल्यानंतर पूर्वी गाडी बंद पडण्यापूर्वी काही लोकांना त्यांनी उडवलेलं आहे असं पण कळतंय. ही गोष्ट खरी आहे खोटी आहे आम्ही कन्फर्म केलेली नाही, परंतु काही लोकांचं असं म्हणणं आहे. मग ती स्कॉर्पिओ आहे की दुसरी स्कॉर्पिओ आहे काय ते सांगता येत नाही, पण आपण त्याच्याकडे पण जाऊया की लोक तीच आहेत का, लोक कोणत्या दिशेने गेले, हे सर्व आता पोलीस हे करतील, माहिती वगैरे काढतील. परंतु ही जी घटना आहे ना मित्रांनो, खूप निंदनीय आहे. ह्या घटनेचं कोणीही समर्थन करणार नाही. जर अधिकारी चांगला लाभलेला असेल आणि अधिकारी जर चांगले काम करत असेल तर त्या अधिकाऱ्याला जनसामान्यमधून प्रतिसाद मिळाले पाहिजे होता. जो प्रतिसाद इंदापूरमध्ये मिळत होता, श्रीकांत पाटील हे खूप कर्तव्यदक्ष, वाळू अगदी बंद करण्याच्या ह्याच्यात आहे, त्यांनी वाळू बंद केलेली होती, मुरमावर चांगला चोप पडला हे केलेला होता त्यांनी. आणि जर अशा परिस्थितीत अशा व्यक्तीला जर हे केलेलं असेल की हल्ला केलेला असेल तर तो खरोखरच निंदनीय आहे. आपण काही वेळाने आहे ना, आपण काही वेळाने पुन्हा लाईव्ह येऊन या ठिकाणचा पुन्हा आढावा घेऊ आणि या पुढचे अपडेट घेत राहू. तुर्तास मी इथंच थांबतो. आपण पहा हे सर्व. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, इंदापूर. आपण पाहतोय ही आता सध्या आवारात आहे आणि काही वेळात आता पुन्हा एकदा आपण लाईव्ह येत आहे. चला.